लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांना महायुतीतील नेत्यांनी फसवल्याचा आरोप प्रत्यारोप समाजमाध्यमांवरून होत असतानाच विधानसभेतील महायुतीच्या जागा वाटपाचा निर्णय होण्यापूर्वीच पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी या निवडणुकीचं रणशिंग कार्यकर्त्यांच्या मेळाव्यातून फुंकलं. मुश्रीफ यांच्या या निर्णयानं महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. दरम्यान मुश्रीफ यांच्या या निर्णयाने या मतदारसंघातील भाजपचे नेते समरजितसिंह घाटगे यांच्यासह माजी आमदार संजय घाटगे यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. गेल्या निवडणुकीत हे दोघेही मुश्रीफ यांच्या विरोधात मैदानात होते. समरजित सिंह यांनी तर भाजपमधून बंडखोरी करीत निवडणूक लढवली होती. लोकसभेच्या निवडणुकीत मंडलिक मुश्रीफ राजे गट एकत्र होते. त्यामुळे प्राध्यापक मंडलिक यांना या एका मतदारसंघातून किमान 70 ते 80 हजारांचं मताधिक्य मिळेल असा अंदाज बांधला गेला. प्रत्यक्षात या मतदारसंघातून प्राध्यापक मंडलिक केवळ 15 हजाराचं मताधिक्य घेऊ शकले. निकालानंतर यावरूनच कागलमध्ये समाजमाध्यमावर कुणी प्राध्यापक मंडलिक यांना फसवलं याची चर्चा सुरू झाली. यावर मुश्रीफ यांनी खुलासा केला, पण राजे गटाकडून प्रतिक्रिया आलेली नाही. प्राध्यापक मंडलिक यांनीही कोणावर टीका केलेली नाही आहे. लोकसभेच्या मताधिक्यावरून समाजमाध्यमांवरील टीका टिप्पणी सुरू असतानाच आज मुश्रीफ यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन थेट विधानसभेचं रणशिंग फुंकलं. वर्षभरापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस राज्यात भाजपासोबत गेली. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीत राज्यातील 288 मतदारसंघात जागा वाटपाचा निर्णय हा महायुतीत सहभागी नेत्यांच्या उपस्थितीतच होईल. त्याला अजून खूप उशीर आहे, पण तत्पूर्वी मुश्रीफ यांनी लढण्याची घोषणा करून समरजितसिंह घाटगे यांचीच पंचायत केल्याचं बोललं जात आहे. विद्यमान म्हणून मुश्रीफ यांनाच महायुतीकडून उमेदवारी मिळेलही, पण नेत्यांच्या आदेशाची वाट न बघता त्यांनी घोषणा केल्यानं समरजित सिंग यांनी कागलच्या राजकारणातील भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. पक्षापेक्षा गटातटाच्या राजकारणाला महत्त्व असलेल्या या मतदारसंघात युतीकडून मुश्रीफ हेच उमेदवारीचे प्रबळ दावेदार आहेत. पण समरजित सिंग घाटगे हेही गेल्या 5 वर्षापासून निवडणुकीची तयारी करीत आहेत. ज्यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाने भाजपला पाठिंबा दिला त्यावेळी नाराज असलेले समरजित सिंह यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समजूत काढून विधानसभेला बघू असा शब्द दिला होता. त्यातून ते पुन्हा सक्रिय झाले. पण आता मुश्रीफ यांनी लढण्याची घोषणा केल्यानं फडणवीस यांचं नेतृत्व मानणारे समरजित सिंह काय करणार हा प्रश्न आहे. या निवडणुकीला अजून उशीर आहे. प्रत्यक्ष निवडणूक जाहीर झाल्यानंतर लढतीचं चित्र स्पष्ट होईल. महाविकास आघाडीकडून अमरीश घाटगे. 2019च्या निवडणुकीत ही जागा त्यावेळच्या भाजप सेना युतीत शिवसेनेकडे होती. राष्ट्रवादीकडून मुश्रीफ यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर समरजित सिंग यांनी बंडखोरी करून ही निवडणूक लढवली. त्यात त्यांना 88,000 मतं मिळाली. आता शिवसेनेत फूट पडल्यानं शिंदे सेनेकडून उमेदवारच नाही. त्यावेळी उद्धव ठाकरे गटांकडून या मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून माजी आमदार संजय घाटगे यांचे पुत्र अमरीश यांची उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. अपराजित नेतृत्व असं अमरीश सिंह यांची ओळख आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट व ठाकरेंच्या शिवसेनेच्या ताकदीवर ते या मतदारसंघात आव्हान निर्माण करू शकतात. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.